नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व मित्रांनो, अभियोग्यताधारक ज्याची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शिक्षक भरतीचं जाहिरातीचं प्रकाशन होणार. पवित्र पोर्टलला दुपारी 12 वाजता जाहिरात प्रसिद्ध होणार. बातमी येत आहे झी 24 तास चॅनलवरती. शिक्षक भरतीला अखेर मुहूर्त मिळाला अशा आशयाची टायटलची बातमी मित्रांनो चॅनलवरती सारखी येत आहे. पहिल्या टप्प्यात 6 ते 7 हजार जागांची भरती. बघा मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक भरतीचे टप्पे आहेत, पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा. पहिल्या टप्प्यामध्ये बिंदू नामावली अद्ययावतीकरणाच्या काही त्रुटींमुळे 6 ते 7 हजार जागांसाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात येणार आहे. या अगोदर आपण सांगितलेलं आहे मित्रांनो या चॅनलवरती. आता बघूया व्हिडिओ.
आणि आज निघणार शिक्षक भरतीची जाहिरात. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पवित्र पोर्टलवर प्रकाशन. झी 24 तासच्या पाठपुराव्याला यश.